स्थानिक गुन्हे शाखेने अवैध गुटखा वाहनासह गांजा तस्करांना केली अटक. जिल्ह्यातील पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन व नाकाबंदी मोहीम राबवून वाशिम अकोला रोडवर मेडशी टी पॉईंट जयभोले धाब्यासमोर पंचासमक्ष तपासणी करून गुटखा वाहन किंमत पंधरा लाख सातशे साठ रुपये, आरोपी सह गांजा किंमत नव्वद लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना केली अटक. अटक आरोपींची नावे शेख शहजाद शेख मुख्तार वय पंचवीस वर्ष मालेगाव, मुख्तार मोहम्मद रफीक वय तेहतीस वर्ष मालेगाव यांच्या विरुद्ध कलम एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ क ब प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.